आणि या चौकातली सभा नेहमीच एक ऐतिहासिक सभा होते आणि आज या सभेला संबोधित करताना या राज्याची सत्ता, या राज्यामध्ये कुणाची सत्ता येणार, कुणाच्या हातात या राज्याच्या चाव्या आपण देणार, हा निर्णय या महाराष्ट्रातली 13 कोटी जनता घेणार आहे. आणि तो 13 कोटी जनता हा निर्णय घेत असताना दक्षिणमध्ये ऋतुराज पाटलांच्या पाठीमागं आपण आशीर्वाद द्यावा, सहकार्य करावं हे विनंती करण्यासाठी आम्ही सगळेजण आलेलो आहोत. ऋतुराजचं काम आपल्या सर्वांना माहीत आहे. हा दक्षिण मतदारसंघ ज्यावेळी 2009 साली मी निवडला त्यावेळी हा सगळा उपनगरांचा मतदारसंघ. 2009 साली ज्यावेळी मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि आम्ही सगळे बसलो, मालोजीराजेंनी उत्तर मतदारसंघ घेतला, PN साहेबांनी करवीर घेतला आणि मी म्हणलं मी दक्षिणमध्ये उभा राहतो, काय अडचण नाही, कारण की शेवटी कुठेही आपण उभारलो तर विकास कामं लोकांची करायची आहेत. माझं हक्काचं गाव कसबा बावडा लाईन बाजार हे जवळजवळ 40,000चं मतदान असताना देखील मी दक्षिणमध्ये येण्याचं धाडस प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलं. आणि या दक्षिणमध्ये गेले 14-15 वर्ष मी असेल, ऋतुराज पाटील असतील किंवा इथले असंख्य कार्यकर्ते असतील, या दक्षिणाला एक विकासाचा चेहरा देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. उपनगर आपण बघितलं, कोल्हापुरातल्या पेठांमध्ये गेला, मंगळवार पेठ, रविवार पेठ, शिवाजी पेठ, इथं बुधवार पेठ, इथं वस्ती वाढायला मर्यादा आहेत. परंतु या उपनगरात बघितलं 2009ला ज्यावेळी मी इकडं फिरलो आणि आता 24ला फिरलो तर एकटा गेलो तर हरवल्यासारखं होईल. म्हणजे एवढ्या कॉलन्या वाढलेत, एवढ्या कॉलन्या वाढलेत की आपण विचार करू शकत नाही, एवढ्या कॉलन्या या सगळ्या उपनगरामध्ये वाढल्या. ह्याला कारण हा रिंग रोड, हा रोड त्या काळामध्ये आपण केला आणि ठीक आहे, आता अनेक आंदोलनं या रस्त्यासाठी आपल्याला करावी लागली, आता हळूहळू हा रस्ता पूर्ण होईल. परंतु या रस्त्यामुळं या परिसरामध्ये प्रचंड अशी डेव्हलपमेंट झाली. मला आठवतंय 2009ला या रस्त्यावरनं जायचं म्हणलं तर लाईट सुद्धा नव्हता, म्हणजे अगदी 15 वर्षापूर्वी इकडनं गाडी घेऊन पुढं फुलेवाडी इकडं जायचं म्हणलं तर 1 2 4 10 20 घरं होती. आता एक या कोल्हापूरचा एक दुसरा पार्ट हा उपनगराचा इथं आता निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मोठं आव्हान ऋतुराज पाटलांच्या पुढं आहे की या उपनगरांचा विकास करणं, या उपनगरांना जास्तीत जास्त सुविधा देणं आणि वाढत्या या लोकसंख्येला योग्य पद्धतीनं नियोजन करणं हे एक तरुण कार्यकर्ता म्हणून ऋतुराज पाटील त्या ठिकाणी करतो. आज कोल्हापूरमध्ये थेट पाईपलाईनचं पाणी यावं अशी कोल्हापूरकरांची इच्छा होती. आपण स्वच्छ आणि मुबलक पाणी आज कोल्हापूरवासियांना देतोय. स्वच्छ पाणी येते का नाही? जरा जोरात सांगा, मला खात्री वाटेल. हा, तेव्हा पाणी पिताना माझी आठवण ठेवा. स्वच्छ पाणी आता 11 टाक्या ज्यावेळी पाण्याच्या पूर्ण होतील त्यावेळी तुम्हाला पाणी पुरवठा आणखीन जोरात होईल. आता कदाचित 1 तास येत असेल, कदाचित 2 तास येत असेल, काही ठिकाणी एक दिवसानं आड पाणी येत असेल. आता ते दररोज येण्यासाठी आपण 11 टाक्या या कोल्हापूरमध्ये बांधतोय आणि या 11 टाक्या एकदा झाल्या की मग पाणी पुरवठा आपल्याला अगदी सुरळीतपणे या ठिकाणी. परंतु आज या थेट पाईपलाईनचं नियोजन 2047 पर्यंत या शहराची लोकसंख्या 10 लाखावर गेली तरी पाणी कमी पडणार नाही या पद्धतीचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी केले. आणि म्हणून स्वच्छ आणि मुबलक पाणी देत असताना उद्याच्या भविष्यकाळात या शहरामध्ये ज्या चांगल्या सुविधा आहेत त्या देण्याचा प्रयत्न आमचा असणार. म्हणजे महाडिक विद्वान हे राज्यसभेवर खासदार आहेत. परवा ते काय म्हणलंय, काँग्रेसच्या रॅलीमध्ये जाणाऱ्या महिलांची नावं घ्या, फोन नंबर घ्या, फोटो काढा, त्यांची मी व्यवस्था करतो. हे आपल्याला मान्य आहे? मग याचं उत्तर येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला द्यावं लागेल. ही गुंडगिरीची भाषा, ही धमकीची भाषा या कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या भूमीत चालणार नाही, हे येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला दाखवावं लागेल. त्याला सडेतोड उत्तर आमच्या माता भगिनीने या निवडणुकीमध्ये 20 तारखेला आपल्याला द्यावं लागेल ही विनंती करत असताना आज दक्षिणमध्ये आपण आहोत, उत्तरमध्ये देखील राजू लाटकर सारखा एक सामान्य माणूस प्रेशर कुकरच्या चिन्हावर या ठिकाणी उभा आहे. अनेकांचं माहेर तिकडचं आहे, सासर तिकडचं आहे, सून तिकडची आहे, मुलगी इकडची आहे. उत्तर आणि दक्षिणमध्ये हे दोन्ही आमदार आपल्याला उमेदवार निवडून आणणं गरजेचं आहे. कारण की आज मी सगळ्यांना सांगतोय, या महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं बंटी पाटील पुढे चाललेला आहे. थोडं महाराष्ट्रामध्ये माझं नाव होत चाललेलं आहे. मी मोठा झालो तर कोल्हापूरला मोठं करण्याचं माझं स्वप्न आहे. शेवटी ज्या गावानं मोठं मला केलं त्या गावाला मी विसरू शकत नाही, मी कितीही मोठा झालो तरी. शेवटी बंटी पाटील कुठला तर तो कोल्हापूरचा, ही माझी ओळख आहे. आणि म्हणून ही ओळख कायमपणे ठेवण्यासाठी मला ताकद देत असताना कोल्हापूरच्या विकासाला गती द्या. आज 5-25 वर्षानंतर एक संधी आलेली आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही मोठं केलंय. महाराष्ट्रामध्ये आज माझं नाव त्या ठिकाणी आहे, थोडंफार जे काय नाव आहे ते नाव वाचवायचं असेल, त्या नावाला अजून मोठं करायचं असेल, त्या नावाची प्रतिष्ठा वाढवायची असेल, कोल्हापूरचा स्वाभिमान अभिमान जपायचा असेल तर ऋतुराज पाटील आणि राजू लाटकर या दोघांनाही निवडून देण्याची भूमिका आपण स्वीकारा.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.